नमस्कार सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज सकाळी वाजलेत सात आणि आम्ही निघालो आहे बाहेर जायला. तर कुठे जायला निघालो हे तुम्ही पुढच्या व्लॉगमध्ये बघालच. इकडे पार्थ रेडी आहे. ओके, हां हां आणि त्यानंतर सगळे आमचे बॅग पण रेडी आहेत.
चल ऊपर चल ऊपर चल.
एक बॅग आहे, एका दिवसाची ट्रिप आहे आणि आम्ही चाललो आहे फिरायला. तर पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्ही कमेंट करून सांगा की थर्टी थर्टी फर्स्ट आम्ही सेलिब्रेट करायला थर्टी थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करायला आम्ही कुठे चाललो आहे, तर तुम्हाला गेस करू शकता तुम्ही.
पण मी स्वतः ब्लॅक ब्लॅक खेचणार आहे, तुला नाही माहित.
आणि गेस करून झाल्यानंतर तुम्ही बघा पुढच्या ब्लॉगमध्ये की कुठे चाललो आहे आम्ही. सगळे ब्लॉग वगैरे मी शेअर करेनच. तर आताचा हा प्रवास असणार आहे आमचा कल्याणवरून पुण्यापर्यंत आणि पुण्यातून मग पुढे जाणार आहोत. अरे मी सांगून टाकलं, असू दे. तर पुण्यातून आम्ही पुढे कुठे जाणार आहोत हे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की बघायला मिळेल. तर दोन ब्लॉग झाले, ती दोन बॅग झाल्यात. ही माझी छोटी बॅग आहे, त्यानंतर एक ट्रॅव्हलिंग बॅग जी असते ती आहे. तर आता आम्ही रेडी आहोत आणि चला मग आम आमच्याबरोबर आम्ही कुठे चाललो ते तुम्ही पण एन्जॉय करू शकता आणि आमच्या थ्रू पुढचे जे लोकेशन्स आहेत ते बघू शकतात. तर हा ब्लॉग पुढे कंटिन्यू करेन मी. आजचा ट्रॅव्हलिंग ब्लॉग असेल किंवा एका एखाद दुसरं लोकेशन पण करता येईल. एक दिवसाची ट्रिप आहे, त्यामुळे एका दिवसामध्ये जेवढं कवर करता येईल तेवढं व्हिडिओज मी शेअर करेन. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
हां, Happy journey Kalyan.
Train चालू झाली बाळा.
Bingo, wow, मला पण एक दे.
देतो हा.
हम्म. आंबा, thank you.
लवकर घे आणि खा.
हां, कर्जत स्टेशन. पुढे नाही, मागे.
खरं आपल्याला.
ते छान वाटतं. गोल्डन एमरलँड ना काहीतरी आहे. ठीकठाक आहे रूम, वन डेसाठी is okay.
ठीकठाक म्हणजे एवढं चांगलं वाटत नाही तुला?
छान आहे, चेअर चांगले आहे पाठीमागे. ओके
ये क्या है भैया?
ओके ओके. आणि ही मी आहे.
तुम्ही चालू कसे होते?
हम्म?
चप्पल का घालते सगळीकडे बाहेरून घातलेले?
मी काटू बघतो मस्तपैकी काटू.
आम्ही रेडी आहोत. मी पण रेडी आहे, प्रमोद पण रेडी आहे आणि पार्थू.
तिथे पॅन्ट घाल,
पॅन्ट घालतोय.
पॅन्ट घालून घे त्याला, मग तो रेडी होईल.
हां ठीक आहे, चला तर पुढे आता आपण पहिल्यांदा जाणार आहोत.
ए पॅन्ट घालून घे. ए पॅन्ट घालून गेले.
पहिल्यांदा जाणार आहोत कुठे सांग पार्थ.
पहिल्यांदा.
ओके, तर आम्ही पहिल्यांदा जाणार आहोत नारायणपूर, त्यानंतर मोरगाव, त्यानंतर जेजुरीला.
त्यानंतर
तर पुढचा व्हिडिओ असेल तो सगळा या तीर्थक्षेत्रामध्ये फिरण्यासाठी आम्ही आलेलो आहोत नवीन वर्षाची सुरुवात म्हणून आता.
हा कशाला मला
तर बघूया आता आपण पुढचे जे क्षेत्र तीर्थक्षेत्र आहे कोणते कोणते आणि कुठे कुठे फिरणार आहोत ते तुम्हाला सगळे व्हिडिओज शेअर करेन. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एक दिवसाची ट्रिप आहे, पुण्यात आलेलो आहोत आणि एका हॉटेलवरती थांबलो, इथं चेंज केलं आहे आणि आता आता आम्ही पुढच्या प्रवासाला चाललेलो आहोत.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
तुझ्या केसावरनं हात फिरत होता.
तर पहिल्यांदा आमचं जायचं ठरलं मोरगावला, कारण की जेजुरीवरून रिटर्न पुण्याला यायला खूप बसेस असतात, त्यामुळे मग मोरगावला गेलो पहिले. हा मोरगावचा एरिया आहे आणि पी एम टीच्या बसेस चांगल्या मिळाल्या, म्हणजे Pune to Saswad, Saswad to मोरगाव. त्यामुळे पटापट बस मिळाल्यामुळे पुढे गेलो आणि मंदिर खूप सुंदर होतं, खूप सुंदर होतं. पुण्यामध्ये गेल्यानंतर या मंदिराला नक्की भेट द्या. आणि जे अष्टविनायक आहे त्यापैकी हा पहिला गणपती आहे. आणि पाली आणि बल्लाळेश्वरचं दर्शन आधी झालेलं आहे. आता इथे मोरगावला आलेलो आहोत. तर ओटीचं सामान घेतलं आहे आणि आम्ही आता दर्शनासाठी आतमध्ये जाणार आहोत मंदिरामध्ये.
गणपती बाप्पा
मोरया मोरया. आले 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 आले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. मंदिराचा परिसर मी नाही
किती वेळा येऊन गेली? फारसे आहे.
काय तुमके अरे थांब ना.
आता नको. पाठीमागे इकडे लाईन आहे. हे छान वाटतं ना, खांब आहे तिथे. गणपतीपुळ्याला पण जे हे वापरलं ना कलर, सेम टू सेम असाच आहे.
चल बेटा, मातीचा कलर आहे ना.
हा मातीचा टेराकोटा कलर वापरला त्यांनी. एक्झिट आहे मंदिराचं.
होय.
हा जिना, लाकडी जिना, त्यातून जायचंय. मस्त वाटते पण लाकडी जिना पण. त्याने फॅन वगैरे सगळीकडे लावून ठेवलाय बघ. श्री गजानन. इथून नाही दिसायचं ना. श्रीमान महासाधू श्री मोरया गोसावी यांचा फोटो आणि गणपती बाप्पा.
प्रमोद.
मम्मा, तो फोन कट कर.
हो, कट होईल तो, कंपनीचा कॉल आहे.
इथे एक उभा फोटो काढायला जाऊ ना.
हा, काढूया ना. निजेश्वरी सोळा काहीतरी लिहिलंय. श्री भू स्वानंदाधीश मयुरेश्वर जयते.
मार हात काढ, मग मला करू दे.
गारगार एकदम पावसाचं वातावरण आहे, पण छान वाटतंय है ना.
हो.
जेजुरी जेजुरी.
राया, तुला खूप शूज आले का?
मला नाही शिकायला तुम्हाला.
जेजुरी. हे कितीला मिळालं होतं आपल्याला? सोन्याची जेजुरी तळी भंडारा भंडारा. आता हे वरती गड दिसतोय, तिकडे जायचं आहे आपल्याला चालत चालत. थोडा इथून एकदम थोडंसं दिसतंय. तर जेजुरीला आल्यानंतर पायथ्याजवळ जे आहे खूप सारी दुकानं वगैरे अवेलेबल होती. तिथे उसाचा रस वगैरे घेतला आणि त्यानंतर मग गड चढायला सुरुवात केली. इथून बघता तर पुढच्या क्लिपमध्ये गड दिसतोय आणि इथे त्यानंतर ज्यूस वगैरे घेतला आणि गड चढायला सुरुवात केली. साधारण संध्याकाळच्या वेळेला पूर्ण गड चढून त्यानंतर मग वरती पोचलो. इथे दर्शन घेतलं, गर्दी होती पण दर्शन पण छान झालं.
हे जरा चांगलं आहे ना.
मी मी दहा दिले तिथं शिल्लक त्यांना घ्यायला
नको हार नको.
कितीला बोलले?
वीस रुपये.
हे काय आहे हो हे वाला?
ते दवना ते खंडेरायांना हे करतात.
दवना. अच्छा, वाहतात का?
ते नाही.
तो इथून त्याने उचललं.
हे घे. चल.
नंदी.
हा
तर सध्या लग्नाचा सीझन वगैरे आहे, त्यामुळे खूप सारे कपल दर्शनासाठी आले होते. तर इथे आहे ते नंदीचं मंदिर होतं आणि खूप जास्त लाईन होती. आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर मग गडावरती गेलो आणि इथलं गड आहे तो बघण्यासारखं खूप सुंदर वाटत होता.
दोन मिनिटं दादा.
मार्तंड देवस्थान जेजुरी.
व्हिडिओ कोण काढणार? ते दे भंडाऱ्याची पिशवी. पूर्ण जेजुरी गड चढायचं आपल्याला.
अरे वा,
मी तिथं तुम्ही त्या दिवशी नाही बसतो मग मी करून आलो. आतमध्ये जाऊन आलो. आधी नाही तेल घालत देवाला, आल्यावर घालू की.
बापरे, डेंजरवाली पायरी आहे.
काय दिसायचं व्हिडिओ तुमचा?
हा चला. संध्याकाळ झालेली आहे. जेजुरी देव गेले. जेजुरीचं दर्शन झालंय पार झालंय. थोडस पाऊस येतोय. चप्पल स्टँडच्या इथे आहे. चप्पल वगैरे घेतो आणि आम्ही आता निघतो. चल पार. तर जेजुरीच्या गडाला तीनशे चारशे पायऱ्या होत्या आणि त्याप्रमाणे पार्थ पण चढून आला होता आणि त्याला कुठेही उचलून घ्यावं लागलं नव्हतं, त्यामुळे छान वाटत होतं. आणि स संध्याकाळचं वातावरण होतं, त्यामुळे जास्त दमल्यासारखं नव्हतं वाटत आणि ऊन होतं. बऱ्यापैकी खूप गर्दी होती, कारण की पं पंचवीस तारखे डिसेंबर वगैरे सुट्ट्यांचा कालावधी असतो, तर त्या कालावधीमध्ये खूप सारे लोक दर्शनासाठी आले होते आणि नवीन कपल वगैरे सगळे दर्शनासाठी होते. इथे जे आहे ते फोटो काढण्यासाठी सेट उभारला होता. पार्थचा एक फोटो काढून घेतला आणि खंडोबाच्या पोजमध्ये त्यांच्याकडे जे प्रॉप्स होते तेच वापरले. आणि त्यानंतर आम्ही गेलो जेजुरीवरून रिटर्न आल्यानंतर पुण्यामध्ये. तर भोजराज म्हणून एक जे हॉटेल होतं तिथे जेवलो रात्री. खूप छान जेवण होतं, स्टेशनजवळच. हॅलो, तर आता आम्ही परत हॉटेलवरती पोचलेलो आहोत. रात्रीचे वाजलेत अकरा आणि आम्ही आता फ्रेश झालो आहे. आजची आमची ट्रिप छान झाली. पहिले जेजुरीला गेलो, त्यानंतर नाही पहिले मोरगावला गेलो, त्यानंतर जेजुरीला गेलो आणि त्यानंतर मग डायरेक्ट पुणे. तर आता खूप जास्त वेळ झाला आहे. आम्ही जेवलो एका हॉटेलमध्ये, राजभोग म्हणून होतं, स्वारगेट जवळच आहे. तर तिथे जेवलो, छान होतं जेवण आणि थाळी वगैरे मागवली होती. आता हॉटेलवरती येऊन फ्रेश झालो आहे आणि आता आम्ही जरा आराम करतो. सकाळची ट्रेन आहे आमची रिटर्नची, तर सकाळी लवकर उठून येस मग सकाळी लवकर उठून वंदे भारत एक्सप्रेस हे हे करायचे, पकडायचे आहे स्वारगेटवरून आणि मग आम्ही घरी.
वंदे भारत. आणि वंदे भारत पकडायचे.
पाच तर इथे आम्ही फिरलो ते सगळे जे आपले आहे बसेस ज्या आहेत पी एम टीच्या बसने वगैरे फिरलो. जेजुरीपर्यंत त्याची सर्व्हिस होती. मोरगावला पण होती ना पी एम टी?
हा.
मोरगावला पण होती. मोरगावला आम्ही पी एम टीनेच गेलो. तर पटापट गाडी मिळाली, त्यामुळे काय जास्त कुठे वेट करावा लागला नाही आणि आजचा प्रवास छान झाला. सगळीकडे दर्शन पण खूप चांगलं झालं आणि आता आम्ही आलो. आजची ट्रिप खूप छान झाली है ना पार? तर आता रिटर्नची जर्नी असेल उद्याची. आजचा हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर
लाईक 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 करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
लाईक, शेअर आणि हां हां शेअर करा. ओके. आता शनिवारचा कित नाही शनिवारी किती वाजले आहेत? सकाळी साडेसात आणि आता आम्ही निघालो आहे दगडूशेठ हलवाईच्या दर्शनाला.
साडेसात.
इथे चेकआउट करतो. तयारी वगैरे झालेली आहे. पटापट आंघोळ केली आहे. पार्थ पण रेडी आहे, मी पण रेडी आहे आणि आम्ही आता जातोय दगडूशेठ हलवाईच्या गणपती. पेंटिंग जरा वेगळं मोह डेंजरवालं वाटतं मला.
मम्माचा काय तुझं डेंजरच असतं.
मम्मा हरपली.
माझ्या पालू पोलू. इकडून आतमध्ये जायचं आहे आपल्याला. हो.
तर त्यानंतर सकाळी आम्ही दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेतलं. जवळच तिथे स्वामी समर्थांचं मंदिर आहे. तर सकाळची पूजा चालू होती, त्यामुळे बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि त्यानंतर दगडूशेठ हलवाई गणपतीच्या आवारामध्ये व्हिडिओ वगैरे काढण्यास मनाई आहे, त्यामुळे आतमध्ये जे गणपतीची मूर्ती आहे तिथपर्यंत याच्यामध्ये क्लिप नाही, पण बाहेरून अशी क्लिप मिळाली. तर खूप सुंदर दर्शन झालं. सकाळची पूजा वगैरे होती आणि तिथे सगळे अभिषेक जे आहे त्यासाठी अभिषेकसाठी सगळे बसले होते.
हा
खूप छान वातावरण होतं आणि मस्त वाटलं. आणि हा जो आहे तो लाल महालाचा परिसर.
लाल महाल.
तर लाल महालाच्या बाहेरूनच आहे बघू शकाल जी खिडकी वगैरे दिसते ते. त्यानंतर आम्ही जवळच असलेल्या शनिवारवाड्याच्या तिथे गेलो.
दोन मोठ्या खिडक्या दिसतात या.
तिकडे पण आहे.
तर हे दोन आहे जे लाल महाल आणि शनिवारवाडा, हे पार्थला बघायचं होतं.
चारी साईडला असतील मे बी. कसलं भारी वाटतंय ना पण आतमध्ये.
त्याला गोष्टी, शिवाजी महाराजांच्या गोष्टी वगैरे सांगत होतं, त्याला ते बघायची खूप इच्छा होती, त्यामुळे इथे बघायला आलो होतो.
चला समोरून बघूया शनिवार वाड्याच्या.
ते जवळ समोरच जे आहे लाल महालाचा परिसर वगैरे आहे, तर इथे पार्थला सांगत होतो की.
काय आलं? तुला बघायचं होतं ना लाल माल, लाल माल बघितलं? चल आता आपण शनिवार वाडा
एंट्रन्स इकडून, दरवाजा पण दिसेल.
ना किल्ल्याचा
शनिवारवाडा गणपती बाप्पा
गणेश दरवाजा.
पण नाही झाला अजून, इथून दिसेल.
का गणेश दरवाजा म्हणतात? गणपती बाप्पाच्या जवळ आहे म्हणून.
पेशवे, श्रीमंत पेशवे गणेश मंदिर, शनिवारवाडा, पुणे.
नंतर सकाळचा नाश्ता नव्हता केला, त्यामुळे नाद ब्रह्म जी इडली आहे त्याच परिसरामध्ये आहे आउटलेट, तिथे ना हे केलं, नाश्ता केला. आणि त्यानंतर शनिवारवाड्याच्या इथे जे आहे इथे आलो. तर शनिवारवाडा बघून झाल्यानंतर मग लगेचच आमची एक्सप्रेस होती आणि येताना जे आहे ते वंदे भारतचं तिकीट बुक केलं होतं आणि प्रवास करायचा होता, त्यामुळे मग आम्ही तिथे बघितलं शनिवारवाडा आणि त्यानंतर लगेच निघालो.
भारतीय रेल आझादी का अमृत महोत्सव.
मांडी ती नीट ठेव.
मम्मा आलं.
जो
गिबल्स समथिंग काहीतरी आहे.
Wow, cake.
Breakfast. Wow,
हम्म?
हे काय आहे?
पहिले काय काय ते खाता कर.
एकच काहीतरी ओपन करा, गरम आहे थोडंसं.
मला वाटतं एक तुझा उपमा किंवा शिरा असेल किंवा पोहे.
अच्छा, दही आहे.
पहिलं काय?
थांब, थेपला आणि दही.
तर वंदे भारत एक्सप्रेसने प्रवास करायचा होता, त्यामुळेच आम्ही गेलो होतो पुण्याला फिरायला. आणि येताना जे आहे वंदे भारतने आलो होतो रिटर्न. तर वंदे भारतची जी ट्रेनची सर्व्हिस आहे ती खूप अप्रतिम वाटली आणि छान aeroplane अनुभव आला. आणि ते जे आहे ते पूर्ण क्लीन होतं स्पेस, त्याचप्रमाणे सिटिंग अरेंजमेंट पण खूप छान वाटत होती, एकदम स्पेशियस. आणि जे डोअर आहे ते बघण्यासारखे एकदम भारी होते. आणि त्यानंतर इथे जे आहे ते सगळे ब्रेकफास्ट वगैरे लंच सगळं देत होते. आणि पार्थला इथे लाईट दिसली आणि तो त्या त्याजवळ खेळत होता, खूप छान वाटत होता. आणि त्यानंतर मग तिथे जे आहे चेअरच्या खाली इथे चार्जिंग पॉईंट्स पण अवेलेबल होते, ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेन तुम्हाला.
वा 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 वा.
लोणावळ्याचं स्टेशन आलंय ना?
लोणावळा गेला.
मग हे कोणतं आहे? हा खंडाळा आहे, खंडाळा. कसली क्लीन आहे रे, काच पण मस्त वाटतं जरा.
नवा काय खा खाते क्लीन क्लीन आहे.
खंडाळा
खंडा खंडाला खंडाला खंडाला.
दहा वाजून सत्तावीस मिनिटांनी खंडाळाला पोहोचलोय.
This is Parth's breakfast. Yummy
Yummy
yummy yummy upma,
yummy yummy upma, yummy yummy अम्मा, यम्मी यम्मी अम्मा नंग.
yummy yummy upma.
भारी वाटतंय आता
येस.
अंधार अंधार नाही, खंडाळाला पोचलो ना.
<laughs>
ए काय काय खाल्लं पार्थूने?
मी मोठं खाल्लं
हा मेथी मेथी थेपला खाल्ला, दही, त्याबरोबर काय काय होतं, कॉफी होती, चहा होती.
आणि हा आणि मी मी थांब ना, तू थांब ना, मी उपमा खाल्ला.
मागेच हो, इकडे जवळ येऊ ना, मी मागे वळून बोलते ना, मग तू पण मागे मागे बोल. हा उपमा होता आणि केकचे स्लाइस होते,
<laughs> हा, मी पण खाल्ले. ताई.
कॉफी होती, कॉफीला ऑप्शन चहा.
हा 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 हा, ही काय बनवते?
फॉग आहे.
आम्ही चप्पल नाही काढले.
मी बघत होते तिथून मंकीज वगैरे काय नाही दिसत आहे, धुकं पडलेलं वाटतं.
चप्पल काढ पहिले.
धुकं पडले की काय?
है ना, हे बघ किती खाली डोंगर आहे.
आ.
काढली का चप्पल? हे बघ किती डोंगर खाली आहे.
मग याच्यामध्ये लिहिलंय पुढील station Kalyan junction, Solapur Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Vande Bharat express, next stop Kalyan junction असं दाखवते.
आताचा किती किलोमीटर आहे ते दाखवले.
आज अठ्ठावीस तारीख, आज सध्या स्पीड एकशे पाच. प्रत्येक सीटला असतं ना चार्जिंग पॉईंट, एक आहे एक आहे, असे दोन चार्जिंग पॉईंट सीटच्या इथे खाली.
कुठलं आहे सांगा तरी.
सुपर ते क्लीनलीनेस आहे त्यामुळे छान वाटतं जरा, क्लीन आहे पूर्ण. डोअर तर मला खूप आवडलं, डोअर भारी आहे त्याचे. तिकडच्या सीट आहेत ना त्या साईडला आहेत अशा.
नाही नाही, बघ आज आहे.
नाही बरोबर आहे, बघा त्या सीट बरोबर आहे.
ते बघ ना, माणूस बसतो चेहऱ्यावर कळतं. आपल्या साईडला पण सगळीकडे सेम आहे. दिसलं का ते बघ, हँडलवर दिसले का तुला? उलटे ते बघ, शेवटचा माणूस बघ बघ.
तर अशा प्रकारे मिनी ट्रिप जी अरेंज केली होती one day return from Pune, तर खूप छान झाले आणि वंदे भारतने ट्रॅव्हलिंग करायचा एक्सपिरियन्स मिळाला.